आपण ज्योतिषी करत असताना काही वेळा अशा काही गोष्टी आपल्याला लक्षात येतात ज्यातून समोरचा व्यक्ती आपल्याला फसवत असतो. ना त्याला कोणता प्रश्न विचारायचा असतो, ना त्याला कोणत्या गोष्टीशी काहीच घेणं देणं असतं. तो विनाकारण आपली परीक्षा पाहत असतो, आपल्याला विनाकारण त्रास देत असतो. ज्योतिषी करत असताना ही सर्वात विचित्र गोष्ट आहे की ज्यावेळेस ज्योतिषालाच फसवलं जातं त्यावेळेस पूर्णतरेने मनस्ताप होतो की आपण ज्योतिषी का करत आहोत. ज्योतिषाबरोबर सुद्धा झालेले काही SCAM आहेत जे मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की आपण कोणत्या पद्धतीने एखाद्या ज्योतिषीय स्कॅमपासून वाचू शकता जो एखाद्या ज्योतिषाबरोबर होणार आहे. त्या स्कॅमविषयी माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर कुठेही जाऊ नका, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर नक्की करा. नमस्कार, मी आचार्य श्रीधर कुलकर्णी आज तुमच्यासोबत एक असा विषय शेअर करत आहे ज्यात ज्योतिषाबरोबरच SCAM होतो. ज्योतिषालाच विनाकारण फसवलं जातं, ज्योतिषालाच विनाकारण त्याच्या अभ्यासाविषयी प्रश्न केले जातात की नेमकं तो अभ्यास केलेला आहेस की नाही ज्योतिषाचा. असे काही व्यक्ती आहेत, अशा काही नास्तिक लोक असतात जे विनाकारण ज्योतिषाला फसवतात. त्यांचे काहीच प्रश्न नसतात, परंतु काही चुकीच्या गोष्टी करून ते ज्योतिषाला फसवण्याचा प्रयत्न नेहमी करतात. तर या ज्या व्यक्ती असतात या व्यक्ती तंत्रज्ञानाने सुद्धा खूप सुधारित असतात. या तंत्रज्ञानाचा सुद्धा चुकीचा वापर करतात. तर सर्वात पहिली गोष्ट म्हणजे ज्योतिषाला तंत्रज्ञानिक गोष्टीपासून फसवलं जातं. जसं की तुम्ही आता ॲस्ट्रोसेज, ॲस्ट्रोटॉक किंवा इतर कोणत्याही ऑनलाईन सॉफ्टवेअरमधून कुंडली बनवत असाल, कुंडली समोर घेत असाल, तर कुंडली आपण एखाद्या सॉफ्टवेअरवरून तयार करतो, तर त्याच सॉफ्टवेअरमधून तयार केलेली कुंडली तुम्हाला पाठवली जाते. त्या तयार केलेल्या कुंडलीमध्ये ग्रहस्थिती थोडीशी बदललेली असते. कशी बदललेली असते तर स्क्रीनवर मी एक कुंडली दाखवतो, त्या कुंडलीमध्ये पहा, आपल्याला ज्योतिषाचे खूप खूप डीप नॉलेज असायला हवं, कारण ज्योतिषशास्त्रात आपल्याला काही गोष्टी चुकीच्यासुद्धा दाखवल्या जातात, ज्यात आपण कुंडली पाहतो आणि आपल्याबरोबर SCAM होऊन जातो. मग त्यावेळेस मनस्ताप करण्याऐवजी या गोष्टी नेहमी लक्षात ठेवा की पॉईंट नंबर 1, सूर्यापासून बुध हा फक्त 1 किंवा 2 राशीच्या अंतराने असतो, त्यापेक्षा जास्त अंतर तो ठेवत नाही. सूर्यापासून शुक्र 1 किंवा 2 राशीच्या अंतरावर असतो, त्याच्यापेक्षा जास्त अंतर सूर्यात आणि शुक्रात असू शकत नाही. त्याचबरोबर मंगळ हा सूर्यापासून 3 ते 4 राशीच्या अंतरावर असतो, त्याच्यापेक्षा जास्त अंतरावर तो नसतो. या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, कारण ज्यावेळेस तो व्यक्ती तुमच्याबरोबर SCAM करणार आहे तो सॉफ्टवेअरमध्ये एडिटिंग करतो, त्याचा स्क्रीनशॉट काढतो आणि त्याच्यातील ग्रह लपवून एखादा ग्रह दुसऱ्या जागेवर नेऊन ठेवतो आणि त्याच्यात होतो आपला ज्योतिषीय SCAM. जोपर्यंत तुम्हाला जातकाची जन्मदिनांक, जन्म वेळ माहिती नाही तोपर्यंत तुम्ही कुंडली पाहूच नका. जातकाने जरी तुम्हाला कुंडली पाठवलेली असेल तरी तीच कुंडली येत आहे का हे पाहणे तुमचे महत्त्वाचे काम आहे. हे एक तुमचे कर्तव्य आहे. त्याचबरोबर ज्योतिषाबरोबर दुसरा SCAM म्हणजे एक असा होतो की व्यक्तीचा काही प्रश्नच नसतो आणि ती विनाकारण काहीतरी प्रश्न सांगत राहते की असं आहे तसं आहे. त्यावेळेस आपण त्या जातकाला चाललेली महादशा, जातकाच्या कुंडलीत असणारी स्थिती, जातकाचा प्रश्न त्या स्थितीशी संदर्भात आहे की नाही हे पडताळणे गरजेचे आहे. एखादा जातक विनाकारण काही चुकीचे प्रश्न विचारत असतो, ते चुकीचे प्रश्नांचे उत्तर आपण द्यायचे नसतात. जसे की एखादी गर्भवती स्त्री तुम्हाला विचारत असते की मुलगा होईल की मुलगी, त्यावेळेससुद्धा तुम्ही त्या प्रश्नाचे उत्तर देऊच नये, अशाने तुमच्याबरोबरच SCAM होतो. त्याचबरोबर एखादा व्यक्ती तुम्हाला लॉटरीचे तिकीट विचारत असेल तर त्यावेळेस ते देणंसुद्धा टाळावं. जर तुम्ही या गोष्टी नेहमी लक्षात ठेवल्या तर तुम्ही अडचणीत येणार नाहीत, पण जर या गोष्टी तुमच्याकडून विसरत राहिल्या तर अडचणीत तुम्ही फसणार आहात. त्याचबरोबर तुम्हाला कुंडली पाहताना कोणत्याही प्रकारची घाई करायची नाही, कारण काही वेळा जातक प्रश्न विचारत असतो आणि ज्योतिषी घाई करतो, त्यावेळी जातकाच्या लक्षात येतं की ज्योतिषी काहीतरी चुकत आहे. आपल्या चुकीच्या गोष्टी रेकॉर्ड केल्या जातात, एखाद्या दुसऱ्या ज्योतिषाला दाखवून आपल्याबरोबर SCAM केला जातो. या गोष्टीपासून सुद्धा खूप वेळा सावध राहणं गरजेचं आहे. ज्योतिषी मित्रांनो, तुमच्या सर्वांच्या हितासाठी हा व्हिडिओ मी बनवत आहे, कारण काही गोष्टी माझ्या लक्षात आल्या त्यानंतर मी हा व्हिडिओ बनवला.
भरपूर वेळा कुंडलीतील ग्रहस्थिती चेंज आहे की नाही हे पाहणं गरजेचं आहे. त्याचबरोबर कुंडलीतील ग्रहांचे अंशसुद्धा तुम्ही पडताळा. अनेक वेळा असं होतं की ज्योतिषीय माहिती आपल्याला पूर्ण तऱ्हेने नसते किंवा आपण कुंडली पाहताना खूप नवीन असतो. कुंडली पाहत असताना नवीन असल्यानंतर आपण ग्रहांचे अंश लक्षात घेत नाही आणि त्याच्यावर फलित करतो, तर ते फलित करणंसुद्धा टाळा. ग्रह अंशबळाने किती बलवान आहे हे पाहणं गरजेचं आहे. त्यामुळं त्या गोष्टी लक्षात ठेवण्याचा प्रयत्न नक्की करा, जेणेकरून तुमच्यावर ज्योतिषीय SCAM होणार नाही. धन्यवाद. आजची माहिती कशी वाटली नक्की कळवा.